नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trials Aparnaमध्ये. तर जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी आलेले आहे माहेरी आणि माहेरी येऊन आता जवळजवळ 10 दिवस झाले आणि या 10 दिवसात मी कुठलाच व्लॉग शूट केला नाही. मला खरं तर दोन कारण, एकतर माझ्या दातांची ट्रीटमेंट सुरू असल्यामुळे बऱ्याचदा काय व्हायचं, पेन व्हायचा, सो तो एक उत्साह पण येत नव्हता. आणि दुसरी म्हणजे आपल्या घराचे छान छोटे छोटे बेबीज आहे, मितालीचे जे बाळ आहेत त्यांच्यासोबत मला पूर्ण वेळ घालवायचा होता, त्यामुळे मग मी व्लॉग शूट केला नाही. इकडे बघा आपली निया आणि हा आहे माझ्या मावशीचा मुलगा आदित्य, तिकडे निया आणि इरा गेलेली आहे.
इकडे आहे.
इरा मंदिरात गेलेली ना? हां, इरा गेली आहे मंदिरात मम्मीसोबत. सो मी इकडे छान अशी रेडी झालेली आहे आणि रेडी व्हायचं कारण म्हणजे आज
आई, आम्ही एअरपोर्ट एअरपोर्ट खेळतो.
खेळ बाळा खेळ. तर आज आहे भार्गव आणि भाव्यांश यांचं मुंडन. सो भार्गव आणि भाव्यांश म्हणजे आपले बेबीज जे आहे ते आता जाणार त्यांच्या त्यांच्या गावी म्हणजे काटोलला. सो आमचं असं डिसाईड झालं वेळेवर की आम्ही सुद्धा जाणार. सो आता आम्ही सगळेच चाललेलो आहोत. अजिंक्यसुद्धा आज सकाळीच आले पुण्यावरनं. सो आम्ही सगळे जाणार आहोत. निया निया निया. सो अलीकडे ये बेटा, धावायचं नाही. तर आता आम्ही सगळे जाणार आहोत. सो त्यासाठी म्हणून आम्ही रेडी झालेलो आहोत. इरा म्हणजे पिल्लूंसोबतचे जे व्लॉग्स आहेत, पिल्लूंसोबतचे जे व्लॉग्स आहेत ते मला शूट करायचे होते पण नाही केले. बघूया आता जेव्हा केव्हा वेळ मिळेल किंवा जेव्हा ते परत येतील तेव्हा नक्कीच करू. पण सध्या तरी मी कुठलाच व्लॉग त्यांच्यासोबत शूट केला नाही. तेच कारण होतं की एकतर पेन नसल्यामुळे ना उत्साह पण येत नव्हता आणि जेवढा वेळ होता तेवढा त्यांच्यासोबतच मला घालवायचा होता म्हणून. तर चला आता आम्ही जरा वेळानंतर निघणार. थोड्या वेळानंतर आम्ही जाणार काटोलला आणि तिकडे मग पहिले सगळ्यात आधी जाणार आम्ही अजिंक्यकडे म्हणजे मितालीच्या सासरी. आणि त्यानंतर जिथे त्यांचं ते हेअरकट होतं म्हणजे मुंडन होतं त्याचं जे काही ठिकाण आहे तिथे जाणार आहोत. तर चला आता आम्ही रेडी होतो. ॲक्च्युली मी, इरा, या श्रियान आम्ही सगळे रेडी आहोत. फक्त रेडी व्हायचे आहे ते म्हणजे अजिंक्य आणि मिताली. सो ते रेडी झाल्यानंतरच आम्ही निघणार. आणि सध्या इकडे अजूनही पावसाचं वातावरण तसंच आहे. सो त्यामुळे इकडे कपडे वाळत घातलेली आहे. आणि चालायचं की नाही? हा आहे माझ्या मावशीचा मुलगा जसं सांगितलं. आणि हा फार बदमाश आहे, हो ना? बदमाश आहे ना? आणि याला इरा आणि नियातला अजिबात फरक कळत नाही, त्याच्यामुळे तो नियाला इरा आणि इराला निया असाच बोलत असतो. ती कोण आहे?
निया.
खरंच कसं काय कळलं तुला? हा.
बरीच नाही.
आणि इकडे बघा आपला श्रियान. श्रियान, तू कुठे चाललाय?
त्या कुठे आला? बोकलला आणला.
श्रियानला आणि हे ॲक्च्युली थोडे ना वय सारखं आहे, म्हणजे हा 3.5चा आणि हा 5, म्हणजे 1.5च वर्षाचा यांचा फरक आहे मामा आणि भाच्यामध्ये. पण इतके जास्त बदमाश आहे आणि हे दोघांचं इतकं जास्त भांडण होत असतं, त्यामुळे सुद्धा बरेच असे कारण होते की ज्यामुळे मला ब्लॉगच शूट करता आला नाही. सो चला आता, तर आत्ता आम्ही सगळे निघालो आहोत. इकडे आहे मिताली आणि रेडी आहे आता ती जाण्याकरता सासरी. इकडे आमचं पिल्लो. हाय भार्गव, से हाय भार्गव. आणि हा आहे भाव्यांश. भाव्यांश. आणि इकडे श्रियान खेळवतोय त्याला. निघायचं? आम्ही चाललोय बाहेर. कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय आपण? सो ॲक्च्युली आम्ही जास्त लोक असल्यामुळे दोन गाडीने चाललोय. इकडे आहे मम्मी पप्पा आणि इराणिया आणि इकडे आहे अजिंक्य जे कार काढताय. हे बघ भाव्यांश आणि हा Bhargav. Say hello, say hello. किती गोड हसतो बघ. तर आम्ही काटोला जाण्याकरता निघालेलो आहोत आणि अर्धा वाटेत इच्छा झाली चहा घेण्याची. सो अजिंक्य गेलेले आहे चहा आणण्याकरता. सो सोबत समोसा सुद्धा खाऊ. आणि इकडे बघा एक बाळ जे आहे छान झोपी गेलेलं, म्हणजे आमचा भाव्यांश, तर तो उठलेला आहे. भाव्यांश स्माईल, भाव्यांश स्माईल, कशी स्माईल करतो, असे स्माईल करतो, वाव. आणि इकडे आपल्या श्रियान. श्रियान ताई कुठे आहे बेटा? इरानिया ताई कुठे आहे? इरानिया ताई जे आहे म्हणजे आमच्या इराणी आहे त्या मम्मीच्या गाडीत आहे. इकडे आहे मिताली आणि तिच्याजवळ आहे भार्गव आणि माझ्याकडे माझा भाव्यांश. भाव्यांश परत एकदा स्माईल करून दे, परत एकदा smile. Very good Bhavyansh, smile. कसं करतो भाव्यांश स्माईल? असं करतो. <laughs> सो इकडे श्रियान आणि भाव्यांश हे दोघं मस्त आता बघा, हा याची झोप झाली असल्यामुळे हा अगदी फ्रेश आहे. आणि तिकडे मिताली बोर होत आहे,
नाही, आता मी समोसा
समोसाची वाट बघताय. <laughs> आणि आमचा भाव्यांश खूप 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 क्यूट आहे. हो ना भाव्यांश? हो ना भाव्यांश? भाव्यांश स्माईल, भाव्यांश स्माईल. किती वेळ, किती वेळ भाव्यांश स्माईल करणार, किती वेळ लावणार? काय बघतो?
आता खाते.
आ?
आता खाते.
हो, हे बघा अजिंक्यने आणले आमच्यासाठी समोसे आणि यांच्या आता सध्या लाड लाड सुरू आहे.
बनवून देऊ का चटणी? मस्त देते बनवून.
नको, मी तर ड्रायच खाणार.
तर इकडे आलाय समोसा आणि श्रियान एन्जॉय करतोय आणि गरम आहे.
मी चहा घेऊन येतो. चहा प्यायला ना?
येस, नक्की. आणि भावेश, तू खाणार आहेस? भावेश, समोसा खाणार आहेस? भाव्यांश?
नाही खा.
बेबी नाही खात का रे?
बेबी दूध पितो.
हो, ओके. भावेश, तू दुधू पिणार? समोसा खाणार हो? <laughs> किती गोड स्माईल. आणि तिकडे पण उठले. मला एकदा भार्गव दाखव ना. भार्गव, भार्गव,
भार्गव इकडे बघ.
भार्गव जस्ट झोपेतून उठलाय. तर चहा आणि समोसा खाऊन झाल्यानंतर आता मी परत निघालोय. इकडे आपलं जे बाळ आहे हे मस्त झोपलंय. हे बघा, छान असं झोपी गेलंय. आणि इकडे श्रियांश सुद्धा झोपी आलाय आणि बाहेर पाऊस सुरू झालाय, तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला फ्रंट कॅमेराने दाखवते की पाऊस किती येतोय तो. आणि जे बाळ आहे ते सुद्धा झोपलंय. समोर. तुला झोप येते? तर आत्ता आम्ही पोहोचलो मितालीच्या सासरी. आणि हे बघा, इकडे परत आदित्य. कुठे रे तू? हा का आदू, इकडे मिताली आणि अजिंक्य आहे इकडे. सो आता मुंडन करायला सुद्धा जायचं आहे आम्हाला. हे बघा, मुलं कसे खेळतात आहे. आणि हे मितालीचे सासरे, पप्पा. सो आता आम्ही सगळे निघणार आणि मला ना जरा डोळा लागला, त्याच्यामुळे मध्ये काही शूट केलं नाही. जरा वेळ झोप काढली आणि पाऊस अजूनही काही थांबायचं नाव घेत नाहीये. चला, तर आता आम्ही मितालीकडून निघालेलो आहोत आणि आता मिताली आमच्या कारमध्ये आहे. म्हणजे आम्ही आता दोघे एका कारमध्ये आहोत. जसं मगा पण होतो, पण मगा अजिंक्य ड्राईव्ह करत होते आणि इकडे माझी मम्मी ड्राईव्ह करते. मम्मा, अगं या साईडने कुठे? आणि इकडे आहेत पप्पा, समोर श्रियान सुद्धा बसलेला आहे आणि ही सगळी चिल्लर पार्टी आमच्या सोबत. सो आपण कुठे चाललोय आता? येडापूर. सो जसं यांच्या प्रत्येकाकडचं असतं विशेष, तसं यांच्याकडचं आहे की येडापूर ला जाऊनच बाळांचे जे पहिले केस म्हणतो आपण जावळं, तर ते तिथे काढतात. सो आम्ही सगळे आता तिथे चाललेलो आहोत आणि आत्ताच थोडा पाऊस कमी झालेला आहे. आणि इराणी श्रेयाला पण खूप छान वाटतं हे सगळं, कारण त्यांच्यासाठी खूप नवीन असणार आहे. तर आज आजू तुझ्यासाठी पण सगळं नवीन असणार आहे ना?
आजूसाठी नवीन असणार आहे.
हा. <laughs> चल. तर आता आमच्या कारमध्ये ना छान अशा बच्चा कंपनी आहे आणि यांनी आता एक नवीन नावाचं इन्व्हेन्शन केलं आहे. सो तुम्हाला ते नाव मी सांगते आणि नंतर तो सुद्धा बोलून दाखवेल. सो नाव आहे संस्कृती. काय अरे?
Ten कुत्री.
<laughs> अजून एकदा, अजून एकदा. काय?
टेन कुत्री.
सनकुत्री. आणि त्याच्यावरूनच इतके जोक सुरू आहे सध्या.
संस्कृती.
संस्कृती बोलून दाखवायचं.
संस्कृती.
संस्कृती नाही, हा बोलतो म्हणून नाही, तुम्ही बोला.
संस्कृती म्हणून दाखवा.
संस्कृती बोलून दाखवा.
संस्कृती.
येस. काय?
संस्कृती.
आणि तू बोल रे.
संस्कृती.
संस्कृती. तर जस्ट आता आम्ही इथे पोहोचलोय आणि इकडे आहे बाळ. हाय भाव्यांश.
आता जस्ट झोपून उठलेला.
जस्ट झोपून उठलाय. इकडे मम्मा आणि इकडे पप्पा. बघा इराणी श्रियान. सो इकडे आहे मितालीची सासूबाई आणि आम्ही आता मम्मीने ती गाडी ड्राईव्ह केली आहे स्वतः. अजिंक्य ते व्यवस्थित लावतायत आणि ही आहे अजिंक्यची गाडी. आणि इकडे एक बाळ मस्त आमचं झोपलंय. भार्गव, भार्गव. चला. काय करतो तू? काय करतो श्रियान? घंटी वाजवायची आहे. हो हो, चल थांब ये. इथे सुद्धा एक पूजा सुरू आहे, हे बघा. आणि छान रमणीय मंदिर आहे इथे सुद्धा आणि इथे छान असे देव आहेत.
तर पूजा झाल्यानंतर आता इथे जावळं काढण्यासाठी सुरू करणार आहे. तर प्रत्येकाकडे जावळं काढण्याची पद्धत काही वेगळी असणार. तर आमच्या साईडला असं असतं की जे लहान बाळ आहे त्यांची आत्या त्यांना घेऊन बसते आणि आत्याच्या मांडीवर ते पहिले जावळं काढायचे असतं आणि आत्या नसेल तर मग कुठलंही नातेवाईक जर असेल त्यांच्याही मांडीवर जर पहिलं जावळं काढलं तरी चालतं, पण पहिला प्रेफरन्स जो आहे तो आत्याला असतो. सो मिताली तिच्या जी नणंदबाई आहे त्यांना औक्षण करतायत, बाळांना औक्षण करणार आणि त्यानंतर जावळं काढण्याचा प्रोग्राम सुरू होणार. सो सर्वप्रथम इथे आलेला आहे भार्गव. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आम्हाला भार्गव भाव्यांश कसे लक्षात येतं, तर मला तर 2-3 दिवसातच लक्षात यायला लागले की भाव्यांश कोण, भार्गव कोण. तर थोडं डिफिकल्ट असतं बाकीच्यांसाठी, पण जो घरचा मेंबर असतो त्यांना लगेच इझिली ते कळून जातं. सो इकडे आपला भार्गव आहे, यांनी खूप छान पद्धतीने मस्त औक्षणसुद्धा करू दिला आणि छान तो त्याचा त्याचा एन्जॉय करत होता. तुम्ही इकडे बघू शकता. आणि खरं तर मुलांच्या हिशोबाने हे सगळं घ्यावं लागतं, पण तो खूप छान पद्धतीने असा बसलेला होता आत्याजवळ. आणि त्यानंतर आता इथे पहिलं त्याचं सुरू झालेलं आहे जावळं काढण्यासाठी. खरं तर आम्हाला खूप भीती वाटली की हा घाबरेल की काय, कारण वस्त्रा तुमच्या साईडला काय म्हणते याला मला नक्की सांगा. सो आमच्या साईडला याला वस्त्रा असे म्हणतात. सो जावळं जे आहे हे वस्त्रानेच काढायला हवं असं असतं. आणि श्रियांचं ते झालेलं नाही, त्यामुळे त्याचे केस फारच विरळ आहे.
त्याच्याबद्दल इथे काय घडलेलं आहे तुम्हाला समोर कळेलच. सो इथे आपला भार्गव तुम्ही बघू शकता किती छान मस्त बसलेला आहे आणि छान त्यांनी त्याचे जावळं काढू दिले. आणि आमच्या इकडे अशी पद्धत असते की जावळं काढल्यानंतर जे केस असतात ते जमा करायचे असतात आणि ती मग जी आपली कणिक असते म्हणजे गव्हाचे जे पीठ असतं त्याला मळायचं आणि त्यामध्ये ते पूर्णतः असं पॅक करायचं असतं. तर ते तुम्हाला आता समोर दिसेलच. इकडे माझा भार्गव खूप गोड असा बघतो आहे आणि खरं तर मुलांच्या चेहऱ्याकडे बघितलं ना तर कुठलंही दुःख असेल तर आपण खरंच विसरून जातो. तसंही आम्ही मंदिरात होतो त्यामुळे आम्हाला रमणीय वाटतच होतं, पण मुलांचे हे गोड हसरे चेहरे बघून अजून छान वाटत होतं. एक भीती होती की रडणार की काय, पण खूप छान प्रतिसाद दिला मुलांनी, म्हणून मला पूर्ण वेळ यांच्याकडेच बघावं असं वाटत होतं. जितकं जमेल तितकं कॅप्चर केलं. आणि त्यानंतर आता इथे बसलेला आहे आपला भाव्यांश. सो भाव्यांशसुद्धा खूप छान पद्धतीने बसला, त्याने सुद्धा छान अशी जावळं काढू दिले. तर आता दोघांचीही जावळं काढून झालेली आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इकडे काही एक वेगळं पद्धत आहे. तर आता दोघांची जे केस आहेत ते जे गव्हाचं पीठ आहे ते मळून झाल्यानंतर त्यामध्ये टाकतात आणि त्याचा गोळा करून जे मंदिराच्या जवळ किंवा तिथे शेजारी जर कुठे नदी असेल तर त्यामध्ये ते सोडायचं असते. तर इथे जे ब्लाऊज पीस आहे ज्यावर बाळांना घेतलेलं सुरुवातीला आत्यानी, त्या ब्लाऊज पीसमध्ये हे सगळं रॅप करतात, गुंडाळतात आणि त्यानंतर ते नदीमध्ये सोडतात. सो अशी ही पद्धत आहे आमच्या साईडला.
भाव्यांश आणि भार्गव, दो लड्डू, 2 रुपये में दो लड्डू. <laughs> किती गोड दिसते. ओ, नाही आवडलं तुला? नाही आवडलं. हा बघा किती छान स्माइल करतोय.
तर इथे एक गंमत अशी झाली की आम्ही श्रियांला जस्ट गमतीने बोललेलो की तुझंसुद्धा आम्ही इथे टकलं करू, तर तो लगेच बसला आणि मग विचार केला की चला होऊन जाऊ द्या, कारण श्रियांच्या केसांना अजून तरी वस्त्र लागलेला नव्हता आणि याच बहाण्याने काय असे ना त्याच्या केसांना वस्त्र लागलेला आहे. सो होप सो त्याचे केस आता यानंतर छान येतील आणि अर्थातच एका याने होणार नाही, आम्हाला हे परत परत करावं लागेल. आणि तो खूप छान याने बसलेला मला माहिती आहे, कारण जेव्हाही मी श्रियांला हेअरकट करायला नेते तेव्हा तो खूप छान पद्धतीने बसतो, कधीही रडत नाही. पण हा वस्त्र जो आहे हा डायरेक्ट स्किनला टच होतो, त्यामुळे मला जरा एक भीती होती, पण तो खूप छान पद्धतीने बसलेला आणि खरंच एक गंमत म्हणून आम्ही त्याच्याशी केलेली, पण तो मस्त बसलेला आणि स्माईलसुद्धा करत होता, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यांनी जराही त्रास दिला नाही. तर मुलांची गंमत घेता घेता असं होतं ना कधी कधी की खरंच ते म्हणजे ते खूप सिरियसली घेतात. सो तो बसलेला, पण छानच झालं एका दृष्टीने, कारण मला तसंही बऱ्याच दिवसाची इच्छा होती की त्याच्या केसाला, त्याच्या जे केस आहेत ते एकदा वस्त्राने पूर्ण काढावे म्हणून, पण या अनुषंगाने ते पूर्ण झालं.
जावळं काढल्यानंतर इकडे बघा असं करण्यात येतं. त्याचं झालं, त्याचं झालं. शो ना.
आणि खूप छान बाळांनी ना मस्तपैकी त्यांचं ते मुंडन करू दिलं, है ना मम्मी? मस्त मुंडन करू दिलं. इकडे आहे मितालीची सासूबाई आणि ननद बाई, तर आई आणि ताईसुद्धा आहे. तर चला आता आम्ही निघतो आणि श्रियांचं सुद्धा मुंडन केलं आहे, तर म्हटलं त्याला सुद्धा छान आता दर्शन करून घ्यावं, पण तो जरा बाहेर गेलाय. आणि आता इकडे श्रियांचंही लकीली मुंडन केलं आहे. सो मग आता जय जय त्याचं सुद्धा. श्रियान, हात जोड, जय जय कर. येस, नमस्कार करायचा. Very good. त्याला सुद्धा तो टिक्का लावून द्या ना. ये बाळा. जय जयकडे. माझ्याकडे बघ. स्माइल. गुड.
आता इथेच राहायचं, जायचं नाही.
जायचं नाही हा, इथेच राहायचं. छान छान छान.
घे घंटी वाजव. घंटी वाजव.
घंटी वाजवायची जोरात सोड. Very good.
मन जय श्रीराम.
बोल, जय श्रीराम बोल. श्रियान घरी बोलतो तसा बोल. आणि इकडे माझ्या मावशीचा मुलगा, सो त्याला बघा किती छान. आ? चला हा. हो. तर आता वाजलेले आहेत 6:30 आणि आता आमचं सगळं काम झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत घरी. इकडे आहे आमचं भार्गव, इकडे आहे श्रेयान, टकलू श्रेयान. <laughs> तर अशा प्रकारे आजचा छान असा दिवस होता आणि बऱ्याच दिवसापासून हे काम रेंगाळलेलं होतं, जे आज पूर्ण झालंय. आणि त्यातल्या त्यात मला खूप छान वाटतं की याचा पार्ट मला होता आला. आणि हे बघा श्रेयान, काय आजू मामा जागा नाही देत का रे? <laughs> तर चला, आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.